नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत मस्त अशी दोन मिनिटात होईल अशी डोश्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर मंडळी, आता आपण असं नवीन नवीन काहीतरी ट्राय करत असतो, तर तुम्ही पण नवीन नवीन ट्राय करायचं, घरातल्यांनाही खाऊ घालायचं आणि स्वतःही मस्त ते जेवण एन्जॉय करायचं, ती मस्त डिश एन्जॉय करायची, नवीन नवीन असं काहीतरी बनवत राहायचं. तर चला तर आता आपल्या रेसिपीकडे वळूया. तर त्यासाठी मी घेतलेला आहे एक वाटी रवा. त्यानंतर जितका रवा घेतलेला आहे तितकंच मी दही घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे थोडेसे पोहे. पोहे मी अगदी पोहे खायचा चम्मच तसे दोन तीन चम्मच घेतलेले आहे. हे सर्व मिक्स करायचं. थोडं घट्ट वाटलं तर दह्याच्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागतो, अगदी झटपट होतो हा डोसा. बन बनायला पण खूप इझी आहे बनवायला पण, त्यासाठी तुम्ही नक्की करून बघा हा डोसा. त्यानंतर काय करायचं, ते पाणी घालून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, कारण खूप घट्ट वाटत होतं. त्यानंतर काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपलं हे सर्व घालून घ्यायचं आहे आणि मस्त अशी त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्ही डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात सर्व घातलं मग दळून मग वा वाटीत काढलं तरी चालेल, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी वाटीत घेतलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता आता मिक्सरच्या भांड्यात सर्व बॅटर घातलेलं आहे. मस्त आपण आता ते दळून घेणार आहोत. तर आपलं दळून झालं, एकदम मस्त अशी बारीक पेस्ट झालेली आहे. दही आंबट होतं म्हणून त्याच्यामध्ये दोन चम्मच साखर घातली. तुमचं आंबट नसेल दही तर तुम्ही साखर नाही घातली तरी चालेल. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला आता मीठ घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जी कुठेही गठुळ्या वगैरे राहता कामा नये. मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. खूप छान लागतं हे डोसे, म्हणजे आपण नेहमी तांदळाचे खातो, तुम्ही हे, हे पण नक्की ट्राय करून बघा. खूप इझी आहे, खूप पटकन झटकन होत आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे इनो. तर इनो मी अर्धा चम्मच घेतलेला आहे. तो ॲक्टिव्ह करण्यासाठी मी त्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि तो ॲक्टिव्ह झाला सर्व असं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर खूप मस्त असं व्यवस्थित आपलं बॅटर तयार आहे. तुम्ही नेहमी हे करून बघा, एक अगदी झटपट होता. पोहे खायचा कंटाळा आला, उपमा खायचा कंटाळा आला, तुम्ही हे डोसे बनवू शकता. खूप छान लागतं हे डोसे आणि अगदी दोन मिनिटात होता. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नवीन असं बनवत राहायचं काहीतरी नवीन नवीन आणि घरातल्या नाही खाऊ घालायचं, जेणेकरून नेहमी नेहमी तेच तेच खाऊन घरातल्या नाही कंटाळा येत नाही. काय होतं ना, आपण घरात एक जण असतो आपल्या हातचं चव जे असते त्यांची त्यांना पूर्ण माहीत होऊन गेलेली असते. मग आपण तेच तेच खाऊन ते कंटाळा करतात. मग आपण असं नवीन काही बनवलं का त्यांना खूप आवडतं. तर नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता एकदम इझिली असा तो स्प्रेड होतोय डोसा आपला. मस्त असा तो मी तेल लावून तवा गरम झाला, तेल लावून मस्त त्याच्यावर डोसा घातलेला आहे. आता आपण काय करणार आहोत, त्याच्यावर दोन मिनिटसाठी झाकण ठेवणार. झाकण ठेवल्याने काय होईल, रवा जो आहे तो व्यवस्थित असा म्हणजे शिजून जाईल आणि तो कच्चा असा वगैरे लागणार नाही. तुम्ही बघू शकता. आणि एक अगदी इझिली पण निघतो, काहीच वेळही लागत नाही हा डोसा बनायला. तर तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून बघा, खूप सोपं आहे. अगदी पोरांनी मुलांनी जाई फरमाईश केली की मम्मी डोसा खायचा आहे तरी तुम्ही हा डोसा बनवू शकता. तर नक्की घरी ट्राय करून बघा, खूप मस्त लागतो. मस्त तेल वगैरे लावून तो आपण भाजून घ्यायचा आहे. माझा तवा जो आहे तो असा मध्ये वरती आहे आणि बाजूने असं क खाली आहे, त्याच्यामुळे मला मला मी तव्यावर तेल वगैरे काही घातलं तर ते सर्व कडाला जात असतं. तर त्या पद्धतीने मी व्यवस्थित आता डोसा जो आहे तो भाजून घेतलेला आहे. स्टार्टिंगला तवा खूप गरम होता, त्यामुळे तो थोडासा लालसर झालेला आहे.
पण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. खूप छान टेस्ट अगदी खूप मस्त लागली. आणि तुम्ही याच्यासोबत कोणतीही चटणी अगदी सॉससोबत पण मुलांना देऊ शकता किंवा तुम्ही खोबऱ्याची चटणी बनवू शकता, शेंगदाण्याचं आपलं शेंगदाण्याची चटणी पण तुम्ही बनवू शकता. शेंगदाणे वगैरे भाजलेले असतील तर दळायचे, त्यात थोडंसं लसूण, मिरची, कोथिंबीर वगैरे घालून दळून बारीक पेस्ट करायची आणि फोडणी द्यायची. खूप इझी आहे ती चटणी पण, ती चटणी पण एकदम इझी होते. मी त्याच चटणीबरोबर तुमच्याशी म्हणजे हा डोसा खाल्लेला आहे, खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मस्त शेंगदाणे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, क कढीपत्ता, त्यानंतर कोथिंबीर हे सगळं टाकून दळून घेतलेलं. परत फोडणीमध्ये थोडंसं मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे, थोडं मीठ घातलेलं आहे. मग मस्त अशी शेंगदाणे चटणीबरोबर मी हा डोसा खाल्लेला आहे, खूप छान लागतो. नक्की तुम्ही घरी एकदा ट्राय करून बघा. आणि बनवायला पण अगदी इझी आहे. आणि नेहमी असं असं नवीन काहीतरी बनवत राहिलो तर घरातल्यांना पण खूप आवडत असतं. तर मी दुसराही डोसा इथे टाकून घेतलेला आहे, मस्त ते तो पण भाजून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तर आपले मस्त असे डोसे तुम्ही बघताय किती इझिली ते हे होत आहे, म्हणजे तांदळाचे कधी कधी चिपकतात, तर हे आपले कधी चिप चिपकलेसुद्धा नाही आहे. आणि टेस्ट दह्यामुळं टेस्ट तर खूपच छान लागली आहे याची, खूप मस्त लागत आहे. तुम्ही घरी ट्राय करा. तुम्हाला आवडलं तर, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर तुम्ही बघू शकता आपले जे डोसे आहे ते तयार आहे. मस्त अशी शेंगदाणे चटणीबरोबर मी खाल्लेले आहे. तर तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असे ते आपले डोसे झालेले आहे. लहान मुलांसाठी तर अगदी पौष्टिक आहे ते. तर नक्की घरी करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त असे डोसे खायला या. Thank you.